मित्रांनो, ह्या विहिरीचे पण आडवे बोरचं काम चालू आहे. अजून एका धमाकेदार ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. टोमॅटोची भाजीसोबत पोळी आहे. आता मी जेवण करतो. तर मित्रांनो, हा पूल बघा, इथून पण ढासळला आहे आणि इथून पण, आणि त्या साईडनी नवीन पूल झालेला आहे. तर इथे डबल ट्रॅक होतोय ना, त्याच्यामुळं तिकडून पण पूल टाकलाय. ओय, तर आपण चाललोय जिथं नवीन विहीर केली ना तिथं त्याच्या आडवे बोरचं काम चालू होतं. तर चला आपण बघायला जाऊ कुठपर्यंत काम आलं. या साईडनी ट्रॅक होणार आहे, डबल ट्रॅक, आणि तिथे पूल आहे, दोन पूल आहे. कालच्या वारा वावदानाने ही बघा झाडं पडलेली सगळी. हे बघा इथं पण तुटले. कालचं वारा वावदानच खूप जोरात होतं. तर आपल्या वावराचे पूर्ण ढेकळं फुटलेले. तर भावांनो, मी मळ्यात फिरायला आलेलो आहे, एकटा चाललोय. तर तुम्हाला मी आज मळा दाखवतो. आणि हा आपला मळा आहे. आणि इथून इथूनच हे बघा, इथून जवळूनच रेल्वे लाईन जाती. ही रेल्वे लाईनचे इलेक्ट्रिक पोल आहे. आणि आपलं शेड आहे. हे शेड तुम्ही बघितलं असेल भरपूर वेळेस. आणि आपला रेल्वेच्या साईडने तिथून तर पार जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत आपलाच पट्टा आहे सगळा. हे सगळे वावर आपलेच आहे. त्यानंतर इथं तळं दिसतंय ना, हे तळं पण आपलंच आहे. मित्रांनो, हा रेल्वे ट्रॅक आहे पूर्ण. इकडं आपण मनमाडकडे जातो आणि इकडं आपण छत्रपती संभाजीनगरकडे जातो. तर मित्रांनो, आज आपल्याकडं पावसाळा सुरू झालेला नाहीये तरी पाऊस येतोय, दररोज पाऊस येतोय. तर आपली नांगरटी झालेली आहे सर्व वावरांची. अजून उन्हाळा चालू आहे आणि पाऊस दररोज दुपारून पाऊस येतो. जेव्हा आपलं हे तळं चालू होतं आपण तेव्हाच ही विहीर केली होती. तर बघू हिच्यात पाणी किती, भरपूर पाणी आलेलं आहे बरं का. आणि वरती आहे आणि तिकडं असं खोल खोल खाली खाली गेलेलं आहे. ही जी जमिनीची लेवल आहे ना, तर तिकडं आमच्या घराचं टॉप आहे, म्हणजे एवढं वरती इकडं. तर तुम्ही आता सिनेमॅटिक बघितले असेल, तुम्हाला कसे वाटले सिनेमॅटिक आणि त्या झाडांचे नाव पण सांगा की कोणकोणते झाड आहे, कमेंटमध्ये सांगा त्यांचे नाव. आपण त्या तिथं होतो त्या शेडजवळ आणि एक दोन तीन इकडं पण आहे, इकडं पण आहे.
आणि हे बघा अजून पण चार पाच ताले आहे. वावराला आपण ताली पण म्हणतो बरं का मराठीमध्ये इकडं गावाकडं. आता एक दोन तीन आणि त्याच्या अजून पुढे म्हणजे जवळपास गावाचं जे शिवार आहे ना तिथपर्यंत आपले वावर आहे पूर्ण. आणि इकडं नगरसूल येतं आणि त्याच्या तिकडं धामोडे गाव येतं. तर मित्रांनो ह्या वावरांसाठी आपण इथं पाईपलाईन पण केलेली आहे. इथं एक आणि तिथं त्या वावरासाठी तिथं आहे आणि ह्या वावरासाठी आपण इथं केलेलं आहे. तर मित्रांनो इकडं हरणं लय दिसतं, इकडं कोणाचंच घर नाही ना जवळपास. तेव्हा या एरियामध्ये कोणाचंच घर नाही, तर त्या तिकडं समोर हरण आहे. काळे वावर आहे एकदम भारी, एकदम काळे वावर आहे इकडं पण. तर भावांनो आपण पूर्ण एंड पर्यंत आलेलो आहे. हा बांध आहे, इकडून नगरसुल आहे, इकडून धामोडे. तर हे सगळे धामोडे वाल्यांचे घर आहे आणि इकडं सगळे नगरसूलवाल्यांचे. तर ही इथून तर जमीन आपली पूर्ण, इथून तिकडं पूर्ण जमीन आपलीच आहे आणि ही बाबोळ आहे. तर असं काही आहे. तर मित्रांनो पाच दहा मिनटं मी थांबलो इथं, खूप भारी वाटलं. तर चला आता आपण घरी जाऊ. मित्रांनो इथं आल्यावर खूप भारी वाटतं ना, कसला आवाज ना काही, फक्त इथं आता काम चालू आहे त्याच्यामुळं सध्या आवाज आहे, परंतु इथं कधीही आवाज नाही राहत, एकदम शांत वातावरण राहतं आणि खूप भारी वाटतं. असं वाटतं का आपण कुठंतरी एकदम शांत ठिकाणी आलेलो आहे. तर भावांनो आपले जवळपास वन के सबस्क्रायबरच्या खूप म्हणजे खूप जवळ आहे आपण. तर तेवढे वन के सबस्क्रायबर करा, मस्त एन्जॉय करू आणि वन केला आपण सेलिब्रेशन पण करणार आहे. आणि खूप लोक व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब नाही करत. तर मित्रांनो आपल्या भावासाठी तेवढं सबस्क्राईब करत जा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, कंटेंट बघायला भेटतील. तर खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन असेल तर त्याच्यावर क्लिक करा, बूट हाणून फेका, काही करा पण सबस्क्राईब करा. तुमच्यासाठीच आपला भाऊ मेहनत करतो, तर त्याच्यासाठी एक सबस्क्राईब करा, तेवढाच तुमचा भाऊ मोटिवेट होईल. तर मित्रांनो मी मस्त पायी पायी चाललो होतो घरून, म्हटलं चला आज पायी पायी जाऊ. तर भावांनी याला काय म्हणता तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्याकडे. इकडं याला पैसा म्हणता. हे बघा इथं पण आहे, इथं पण आहे. तर भावांनो आपलं तळ भरपूर प्रमाणात खाली झालेलं आहे. तर चला आता आपण घरी जाऊया. तर भावांनो ट्रेन येते, हे बघा इथं ग्रीन सिग्नल झालेला आहे.
भावांनो, ही वंदे भारत होती. हे आत्याने आंबे दिलेले आहे मस्त, आणि घरचे आंबे म्हणजे एक नंबर लागतील खायला, गावरान एकदम. तर भावांनो, फायनल एडिटिंग झालेली आहे. तर I hope मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या अशा नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये. तर चला बाय.